नमस्कार, Real Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज, अंगणवाडी सेविकांसाठी आले स्मार्टफोन, काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका आणि पर्यवेक्षकांसाठी शासनाकडून सुमारे चार हजार स्मार्टफोन उपलब्ध झाले आहेत. मात्र निवडणूक आचारसंहितेमुळे जिल्हा परिषदेसमोर मोबाईल वाटपाचा पेच निर्माण झाला आहे. अलीकडेच मिनी अंगणवाड्याचे रूपांतर मोठ्या अंगणवाड्यामध्ये झाल्यामुळे एकात्मिक बाल विकास विभागाच्या चौदा प्रकल्पांतर्गत ग्रामीण भागात तीन हजार चारशे तेवीस अंगणवाड्या कार्यरत असून या तीन हजार दोनशे तीस अंगणवाडी सेविका बालकांना पूर्व प्राथमिक शिक्षण व अन्य सुविधा देत आहेत. शासनाने अंमलात आणलेल्या पोषण ट्रॅकर ॲपवर बालकांचे दैनंदिन वजन, उंची, पोषण आहार, गृहभेटी, अंगणवाड्यातील बालकांची उपस्थिती आदी सर्व प्रकारची माहिती सेविकांना भरणे सक्तीचे करण्यात आले आहे. पण अनेक वर्षे वापरात असलेले स्मार्टफोन आता जुने झाल्यामुळे माहिती भरण्यास अडचणी येत आहेत. त्यामुळे अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या मागणीनुसार शासनाने स्मार्ट मोबाईल देण्याचा निर्णय घेतला आहे. नुकतेच जिल्हा परिषदेच्या महिला व बालविकास विभागाकडे ग्रामीण भागातील अंगणवाड्या तसेच महापालिका, नगरपालिकांच्या नियंत्रणाखालील नागरी अंगणवाड्यातील सेविका व पर्यवेक्षकांसाठी शासनाकडून सुमारे चार हजार स्मार्टफोन प्राप्त झाले आहेत. मात्र आता लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली आहे. त्यामुळे हे फोन वाटप करण्याचा पेच निर्माण झाला आहे. एक तर निवडणुका झाल्यानंतर अंगणवाडी सेविका व पर्यवेक्षकांना स्मार्टफोनचे वाटप करावे लागेल, नाही तर निवडणूक व निकाल जाहीर होण्यास दोन महिन्याचा अवकाश आहे. तोपर्यंत मोबाईल वाटप थांबवावे लागेल. मात्र ही प्रशासकीय बाब असल्यामुळे निवडणूक विभागाची पूर्व परवानगी घेऊन स्मार्टफोनचे वाटप करता येईल का, या दिशेनेही जिल्हा परिषदेचे शासन विचार करीत आहे. निवडणूक विभागाने घ्यावी लागेल परवानगी. मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना म्हणाले की, निवडणूक आचारसंहिता लागू होण्याच्या काही दिवस अगोदर जिल्हा परिषदेकडे स्मार्टफोन प्राप्त झाले आहेत. त्यामुळे तूर्तास अंगणवाडी सेविका व पर्यवेक्षकांना ते वाटप करता येणार नाहीत. त्यासाठी निवडणूक विभागाची परवानगी घ्यावी लागणार आहे. ही प्रशासकीय बाब असल्यामुळे निवडणूक विभागा.